होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं आज आपल्या देवळे गावामध्ये सन्माननीय जुन्नर तालुक्याचे माजी आमदार, आमचे मार्गदर्शक अतुलदादा बेनके साहेबांनी इथून मागेही देवळे गावावर आणि माझ्यावर तसेच लांडे कुटुंबियांवर असेल जे प्रेम दाखवलेलं आहे आणि प्रेम तसंच तुमचं अबाधित ठेवलेलं आहे, त्याबद्दल आम्ही तुमचं ऋणी आहोत साहेब. खरं सांगायचं म्हणलं तर लांडे साहेब जिल्हा परिषदचे या गटामध्ये इथून मागे पंचवीस वर्ष काम केलेलं आहे आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे देवळे गाव हे त्यांचं दत्तक गाव घेतलेलं आहे. आजच्या या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं गेले काही दिवस आमची भगिनी प्र-, प्रचार करत होती, मागच्या वेळी तिथं येऊन गेली, परंतु माझ्या काही वैयक्तिक अडचणी असतील किंवा घरगुती काही चाललेली कामं असतील यामुळे प्रचार दौर-, दौऱ्यामध्ये मला तसं हिरिरीने सहभाग घेता आला नाही. परंतु नक्की एक उद्यापासून किंवा खरं म्हणलं तर आजपासूनच मी प्रचार दौऱ्यामध्ये तसा सक्रिय सहभाग असेलच. आणि सांगायचं झालं तर लांडे साहेबांच्या माध्यमातून आमदार साहेब गेली अशी बरीच कामं झालेली आहेत. तर त्यामध्ये आमच्या याच गावठाणामध्ये आम्हालाच बसायला कार्यालय नव्हतं, तर तेच ग्रामपंचायतचं कार्यालय लांडे साहेबांच्या माध्यमातून आहे. त्याचप्रमाणे सिमेंट कॉन्क्रिटीकरण रोड असतील, त्याचबरोबर ज्या पंचवीस पंचवीस लाखाच्या दोन शिवकालीन टाक्या आहेत ते साहेबांच्या माध्यमातून इथं आहे. आज इथं आपल्या शेजारी जे सभामंडप आहे ते देखील लांडे साहेबांच्याच माध्यमातून इथं आहे. त्याचप्रमाणे लांडे साहेबांच्याच माध्यमातून म्हणण्यापेक्षा लांडे साहेबांवर तुमचं देखील प्रेम होतं, ते तुमचं देखील साहेब आहे. आज जेवढे लांडे साहेबांनी कामं केलेली आहेत ते तुमच्या मा-, माध्यमातूनच केलेले आहेत. त्यामुळे बेनके कुटुंबीय तसेच लांडे कुटुंबीय यांचं तसं देवळे गावावर भरपूर असं प्रेम झालेलं आहे. आणि चिंचेचीवाडी या ठिकाणी जर म्हटलं तर आपली तवाळ वस्ती म्हणून एक छोटीशी आपली वस्ती आहे, तिथं लांडे साहेबांनी म्हणजे अजून जायला तसा रोड नाहीये, परंतु स्वतःच्या खर्चातून का होईना परंतु तिथं आज टू व्हीलर जाते, स्वतःच्याच खर्चातून जेसीबी लावून आपण तिथं लांडे साहेबांच्या माध्यमातून रोड बनवलेला आहे. तसेच काळ भैरवनाथाचा रोड त्यांनी म्हणजे रोडवर निधी पडायच्या आधीच रोड बनवून टाकलेला आहे. तर त्याचं सांगायचं असं की भैरवनाथाच्या सप्त्यामध्ये त्यावेळेस कदाचित मी लहान असेल, या भागामध्ये सहसा मी हे नव्हतं, कोल्हापूरला शिक्षणाला असल्यामुळे. तर सप्त्यामध्ये अशी घटना झाली होती की एक महाराज होते, त्यांनी कालेच्या कीर्तनामध्ये सांगितलं होतं की पुढच्या वर्षी सप्ताह यायच्या आतमध्ये जर इथं रोड बनवला तर मी फुकट कीर्तन करेल. साहेबांनी रोड बनवला, मात्र कीर्तन काय अजून फुकट झालेलं नाही. तर एक गोष्ट अशी आहे की लांडे साहेब शब्द देतात, तो शब्द पाळतात. बरेच काही लोक असतील की प्रत्येकाला शब्दामध्ये धरण्याचा प्रयत्न करतात, परंतु माणूस आहे, कुठंतरी मागं पुढं गोष्टी होत राहतात. त्या गोष्टी आपणही देखील तेवढ्याच मोठ्या मनाने सांभाळून घेतल्या पाहिजेत. आणि खरं पाहिलं तर लांडे साहेब, तुम्ही ज्या पद्धतीनं आदिवासी समाजामध्ये म्हणा किंवा इतर समाजामध्ये म्हणा, जो होणारा अन्याय आहे, अत्याचार आहे, त्याच्या विरोधात तुम्ही जो ठाम भूमिका घेता, खरंच लोकांना म्हणजे त्या आधाराची गरज आहे. आज आज खरं पाहिलं तर इथं सर्व वयस्कर लोक बसलेले आहेत आणि कुठेतरी आपला जो आदिवासी लाजरा बुजरा समाज आहे तर त्याच्या मागे खंबीरपणे एखादं नेतृत्व असावं. आमदार साहेबांचं आहे, परंतु इथं स्थानिक पातळीवर लांडे साहेब आहेत आणि याच नेतृत्वाखाली आम्ही गेले बरेच वर्ष काम करत आहोत. लांडे साहेबांनी तसं बरंच काही केलेलं आहे. वैयक्तिकदृष्ट्या सांगायचं म्हणलं तर एक अशीच आमच्या चव्हाळवाडीचे काही आमचे लोक होते, त्यांच्यावर केस झाली होती. आपण मला वाटतं ईदच्या दरम्यान आपण आमदार साहेब भेटलो होतो जुन्नरमध्ये. तर रात्री दोन वाजेपर्यंत, तुमच्या लक्षात आहे की नाही मला सांगता येणार नाही, पण दोन वाजेपर्यंत लांडे साहेब आणि तुम्ही त्याच केसच्या संदर्भात आपण हेलपाटे मारत होतो. परंतु जी गोष्ट आपल्याला अनुभव आलाय, ज्या गोष्टीतून आपण शिकलो त्या गोष्टीला आणि ज्यांनी आपल्याला सहकार्य केलंय ही गोष्ट कधी आपण विसरली नाही पाहिजे. आणि त्याच गोष्टीचा आम्हा देवळे ग्रामस्थांना अभिमान आहे की जो आपण शब्द दिला तो आम्ही मानला. आणि खरं पाहिलं तर माझं शिक्षण सर्व कोल्हापूरमध्ये झालेलं आहे आणि कोल्हापूरमध्ये शरद पवार साहेबांना मानणारा बराच वर्ग आहे, त्याचप्रमाणे अजित पवार साहेबांना देखील मानणारा बराच वर्ग आहे. आणि त्याच वर्गामध्ये त्याच लोकांमध्ये मी लहानाचा मोठा झालो, त्यामुळे पवार साहेबांचं तसं त्या घराण्याचं माझ्यावर तसं बरंच प्रभुत्व आहे. आणि मला त्यांचं म्हणजे ते आवडतं देखील की बाबा पवार घराणं म्हणजे राजकारण त्यांच्याकडून शिकावं, आपल्यासारख्या गरिबाचं काम नाही.
त्यामुळे या अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत की बऱ्याच काही तुमच्याकडून शिकण्यासारख्या, तुमच्याकडून बरंच काही शिकलोय देखील मी. आणि अजून तुम्ही मला काही गोष्टी जरा काय म्हणतो त्याला वस्तादी एक डाव राखून ठेवतो, काय तर राहिलेला डाव तेवढा मला शिकवा. <laughs> नक्कीच विजयाच्या दिशेने आपण वाटचाल करत आहोत आणि विजय हा नक्की आपलाच आहे. तर मला सांगायला आनंद होतो, देवळाला साहेब, देवळाला देवळानं तुमच्या वरती देखील आणि लांडे साहेबांवरती देखील भरपूर प्रेम केलेलं आहे. देवळामधून शंभर टक्के लीड राहणार तुम्हाला. मी इथून मागे देखील माझ्या मुलीच्या वाढदिवसाच्या दिवशी साहेब माईताईंचा प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. मला वाटतं चार वर्ष होऊन गेली त्या गोष्टीला. सगळ्यात पहिला नारळ आपल्याच इथं फुटलेला आहे. तर दिलेले शब्द कधी खाली पडू देणार नाही. मतपेटीतून दिसेल आणि भरघोस मताने दिसेल. तर धन्यवाद साहेब.